श्रावण महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि अजा एकादशी एकाच दिवशी आलेला आहे. गुरुवार असल्यामुळे आपण गुरूंची सेवा केली पाहिजे आणि एकादशी आहे त्यामुळे भगवान विष्णूंची पण सेवा आपल्याला करायची आहे. 108 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. एखाद्या व्रताला तुम्हाला सुरुवात करायची असेल ती पण तुम्ही करू शकता. 11 गुरुवार करायचे असतील त्याची पण सुरुवात तुम्ही उद्यापासून करू शकता. एकादशी आहे, भगवान विष्णूंच्या पण सेवा आपल्याला करायच्या आहे. सेवा कोणत्या करायच्या? विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्ही करू शकता, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करू शकता. हे दोन्हीही करणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. गुरुवार आहे, घोर कष्टोद्धरण स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशी बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आठवणीने चॅनल